Bigg Boss Marathi season 6 सुरू होऊन आता 3 आठवडे पूर्ण झाले आहेत. तर आता चौथ्या आठवड्यात घरात कोणता ड्रामा पाहायला मिळणार याबद्दल सर्वांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. सध्या घरात एकूण 15 स्पर्धक आहेत. या सगळ्यांना बिग बॉस चौथ्या आठवड्यात जोड्यांच्या बेडीत अडकवणार आहेत. घरात एकूण 15 सदस्य असल्याने आता एकूण 6 जोड्या आणि एक त्रिकूट पाहायला मिळणार आहे. सचिन कुमावत, आयुष संजीव आणि करण सोनावणे बिग बॉसने या त्रिकुटांना बेडीत अडकवलंय असं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. करण सोनावणे, आयुष संजीव व सचिन कुमावत हे त्रिकूट असणार. तर पहिली जोडी तन्वी कोलते व रुचिता जामदार, तर दुसरी प्राजक्ता शुक्रे व रोशन भजनकर, तर तिसरी राकेश बापट व अनुश्री माने, तर चौथी सागर कारंडे व प्रभू शेळके, तर पाचवी विशाल कोटियन व ओमकार राऊत, तर सहावी दीपाली सय्यद व दिव्या शिंदे या जोड्या असणार आहे. तर या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंटचा पाऊस पडला आहे. दरवर्षी ही थीम संपूर्ण गेम बदलते. अनुश्री राकेश एकत्र तर आता खरी मज्जा येईल. मस्त जोड्या बनवल्या आहेत. तर बिग बॉस मराठी सीझन 6चा हा चौथा आठवडा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.